सन्माननीय व्यासपीठ आणि आजच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्व बंधू आणि भगिनी, माझा आपणा सर्वांना नमस्कार. गिरणा काकी जनविकास संस्थेचे हे 25वे वर्ष. दरवर्षी ही संस्था जनजागृती, समाज प्रबोधन यासाठी विविध कार्यक्रमांचे आयोजन करत असते. ही खरंच खूप स्तुत्य उपक्रम आहे. अखिल हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, त्यानंतर भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर, महान क्रांतिकारक शहीद भगतसिंग, क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले, कॉम्रेड ज्योती बसू, त्याचप्रमाणे थोर विचारवंत रघुनाथ धोंडो कर्वे यांच्या स्मरणार्थ ढाल वितरण केले जाते. खरंच खूप स्तुत्य उपक्रम आहे हा. त्या निमित्ताने समाजामध्ये विविध विषयांवर त्यांनी सांगितलेलं आहे की स्त्री भ्रूण हत्या, त्यानंतर पर्यावरणाचा ऱ्हास, लोकशिक्षण यासारख्या माध्यमातून हा कार्यक्रम आयोजित केला जातो. आज आपल्या भारताला विविध समस्यांनी ग्रासलेलं आहे, जसं की दारिद्र्य, बेरोजगारी, त्यानंतर सोशल मीडियाचा गैरवापर, अतिवापर, गुन्हेगारी, प्रदूषण, कुपोषण यासारख्या समस्यांनी भारताला ग्रासलेलं आहे. आणि या समस्यांचं निर्मूलन करणं हे वैयक्तिक पातळीवर फार शक्य नाही, पण समूहातून जर प्रयत्न केले गेले तर नक्कीच या गोष्टींचं उच्चाटनही होऊ शकतं. हे यातून सिद्ध होतं. गिरणा काकी संस्थेचे संस्थापक, त्यानंतर ग्राहक संघटनेचे अध्यक्ष माझे काका आदरणीय डी. पाटील सर यांनी मला या कार्यक्रमाचे अध्यक्षपद बहाल केले, त्याबद्दल काका तुमचे खूप खूप आभार. खरं तर आमच्या काकांना अशी कोणी स्तुती केलेली, त्यानंतर आभार मानलेले अजिबात आवडत नाही. त्यांनी मला दोन तीनदा सांगितलं की माझ्या नावाचा उल्लेख पण करू नको, मला ते आवडत नाही. पण तुमचा हा सर्व लोकोपयोगी, समाज उपयोगी जो उपक्रम आहे, त्यानंतर सामाजिक बांधिलकी जे आहे ते पाहून खरंच काका मन भारावून गेलं. आणि या वयात उत्साह आणि चैतन्य यांचा तो अगदी म्हणजे अविरत वाहणारा झराच आहे. त्याचप्रमाणे तुमचा फार काही वेळ मी आता घेत नाही, कारण गणेश मंडळांना खूप उत्सुकता आहे. आपला जे ढाल वितरणाचा कार्यक्रम आहे त्यासाठी उशीर होत आहे, वेळेची पण मर्यादा आहे. त्यामुळे आपला जो हा कार्यक्रम आहे, म्हणजे विविध कार्यक्रमात आपले संस्था जे कार्यक्रम आयोजित करत असते, त्या कार्यक्रमाचा जो आलेख आहे, जो प्रगतीचा आलेख आहे, तो असाच उंचावत जावो अशी सदिच्छा मी व्यक्त करते आणि माझे दोन शब्द संपवते.
त्यांच्या उंचीच्या याच्यामधून निर्माण होणारा वायू चुकीचा आणि त्यात ख्रिश्चन स्कूल जवळ होतं इत्यादी बाबींच्यावर विचार विनिमय होऊन एक त्यावेळेला या ठिकाणी आपण ही संस्था स्थापन केली आणि तेव्हापासून ही संस्था चांगल्या प्रमाणात कार्य करत आहे. 5 जूनचा आपण जागतिक पर्यावरण दिन साजरा करतो. त्याच्यानंतर दिवाळीला फटाके मुक्त व्हावे म्हणून विद्यार्थ्यांकरता आपण वेगवेगळ्या प्रकारचे निवेदनं देतो आणि तसेच आपण 11 जुलैला आपला लोकसंख्या दिन हा पण आपण साजरा करतो. आणि आता गेल्या 5 वर्षांपासून आपण हा असा पारितोषिक या ठिकाणी ठेवलेलं आहे की जेणेकरून डी पाटील, उपस्थित सर्व मंडळाचे पदाधिकारी आणि माझ्या मित्रांनो, गेल्या 10
या आव्हानाला ज्या ज्या मंडळांनी सहकार्य केलं आणि या स्पर्धेत भाग घेतला त्यांना बक्षिसाच्या स्वरूपात ढाल वितरण हे करण्यात येणार आहे. या पुढील बरोबर संस्थेचे अध्यक्ष नानासाहेब विखे जोशी हे करतील असे मी त्यांना विनंती करतो. नानासाहेबांनी यावा आणि आपले मनोगत.
6 ऑगस्ट 2025, अनंत चतुर्दशी. 6 सप्टेंबर 2025, अनंत चतुर्दशी. गिरणा तापी जनविकास पर्यावरण संस्था.
आमच्या या कार्यक्रमाचे प्रेरणास्थान आदरणीय D.F. Patil sir, Nanaso V K. Joshi sir, Navgire दादा, सन्माननीय व्यासपीठ, उपस्थित बंधू भगिनी व उत्साहवर्धक सर्व बालमित्र. गणेश उत्सवाची जी संकल्पना आहे, लोकमान्य टिळकांनी जनजागृती करून गणेश उत्सव सुरू केला आणि याच्यातूनच राष्ट्र निर्माण व्हावे, देश निर्माण व्हावा, एकता, अखंडता, आध्यात्मिकता या सर्व हे सर्व गुण प्रत्येक व्यक्तीच्या मनात रुजवले जावे या उद्देशाने टिळकांनी हा उत्सव सुरू केला. याच्यामध्ये आपल्याला राष्ट्रीय एकात्मतेच्या अंतर्गत आपण आपल्या देशाची जी प्रतिमा आहे, भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहे, तर या प्रतिज्ञेचं अनुकरण करून आपण प्रत्येक नागरिक किंवा प्रत्येक घटक या देशाचे शिल्पकार आहोत. तर आपल्या या देशाची जतन, जडणघडण हे सर्व आपल्या हाती आहे. प्रत्येक विद्यार्थ्याच्या हाती आपला देश उभा आहे. या अनुषंगाने आपल्याला आपलं भारत हे एक आपलं राष्ट्र आहे ही जाणीव आपल्या मनाशी बाळगून सर्वांनी कार्य करायचं असतं. तर आपण एका भूमीत जन्माला आलेलो आहोत, त्या भूमीविषयी आपल्याला निष्ठा असावी, आत्मीयता असावी. ऐतिहासिक सांस्कृतिक आपल्या प्रतिज्ञेप्रमाणे ऐतिहासिक सांस्कृतिक परंपरांचं जतन आपल्याला करता यावं. त्याच्यानंतर शासकीय सत्ता ज्या आहेत किंवा आर्थिक सहजीवन जे आहे, तर या सर्वांचं सहजीवनाने एकसंघ होऊन हा जो समूह निर्माण होतो किंवा समूह तयार होतो, यालाच आपण एकात्मता, राष्ट्रीय एकात्मता असे संबोधत असतो. समजा आपला भारत देश जो आहे, काश्मीरसाठी किती लढा देतो आहोत हे सर्व जाणतात. तर काश्मीर पासून कन्याकुमारी पर्यंत आणि मग कच्छच्या रणापासून आसाम पर्यंत असा विविधतेने 18 पगड जाती असलेला हा जो देश आहे, हा एकसंघ देश आहे. अनेक धर्माचे, जातीचे, पंथाचे लोक असले तरी आपला भारत देश एकसंघ आहे. आणि मग त्याच्यासाठी आपल्याला एक देशभक्तीपर गीत आपण नेहमी ऐकतो.
त्या स्मरणार्थ प्रथम क्रमांकाची ढाल आणि एक आहे प्राध्यापक रघुनाथ धोंडो कर्वे यांच्या स्मरणार्थ प्रथम क्रमांकाची ढाल. या दोन ढाली लोकसंख्या नियंत्रण या विषयावर दिल्या जातात आणि पाचोरा परिसरातील, भडगाव परिसरातील ज्या गणेश मंडळांनी या संदर्भीय आरास देखावे केलेले असतील त्या मंडळांना ही ढाल जाते. आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भारतीय संविधानाच्या माध्यमातून ओळखतो, पण खरं तर ते उत्तम अर्थतज्ञ होते, उत्तम समाज सुधारक होते आणि एक उच्च कोटीचे विचारवंतही होते. लोकसंख्या नियंत्रणाच्या संदर्भातले त्यांचे जर विचार आपण ऐकले तर आजची जी स्थिती आहे, आपण भारताचा पहिला क्रमांक मिळवलाय नको त्या क्षेत्रात. इतर ठिकाणी आला असतं तर खूप अभिमानाने आपण सांगितलं असतं, पण आपली भारताच्या चौहद्दीत न मावणारी लोकसंख्या एवढी आपण वाढवलेली आहे. त्यावेळी जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी हा विषय विद्यार्थ्यांच्या समोर पण मांडला होता आणि नोव्हेंबर 1938 ला त्यांनी मुंबई विधानसभेत हा विषय मांडला होता की जर लोकसंख्या अशीच वाढत राहिली तर शिक्षण, आरोग्य, समाज, बेरोजगारी या सगळ्या समस्या निर्माण होणार आहेत. गमतीने त्यांनी विद्यार्थ्यांच्या समोर सांगताना म्हटलं होतं की मला वाटतं तो दिवस 12 डिसेंबर 1938 होता आणि विद्यार्थी संमेलनाच्या अध्यक्षपदावरून त्यांनी केलेलं भाषण होतं आणि त्यांनी स्वतःच उदाहरण या भाषणात सांगितलं होतं की मी म्हणजे माझ्या वडिलांना 14 मुलं होती आणि त्यामुळे माझी अवस्था काय होती ती तुम्हा आम्हाला वाचनातनं कळलेली आहे. आंबेडकरांच्या आत्मचरित्रातही ते आहे किंवा त्यांनी बऱ्याच गोष्टी आपल्याला त्यांच्या ज्ञात आहेत.
तसंच त्यांनी स्वतःचा एक किस्सा सांगताना सांगितलं की मला 4 मुलं होती, आज फक्त एकाच मुलासाठी मला त्यांची 3 मुलं, 5 होती, 4 वारले. तर त्या 4 वारलेल्या मुलांचं दुःख तर आईवडिलांना असतंच, पण जेव्हा त्यांनी काळ बघितला जीवन जगताना, तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की त्या गतप्राण झालेल्या मुलांचं दुःख माझ्या हृदयात असलं तरी चालू परिस्थितीशी मी मात्र समायोजन केलेलं आहे आणि माझ्या एका मुलासाठी मी उत्तम शिक्षण, उत्तम सेवा किंवा उत्तम सगळ्या गोष्टी करू शकतो ज्या मी 5 मुलांसाठी करू शकलो नसतो. म्हणजेच त्यांनी समाजासमोर एक उदाहरण दाखल केलं की आपणही लोकसंख्या नियंत्रणासाठी जितकं सरकार आपल्याला साहित्य पुरवणार आहे किंवा माहिती देणार आहे त्याबरोबर आपणही तेवढेच जबाबदार आहोत आणि त्या पद्धतीने आपण त्या लोकसंख्या नियंत्रणावर नियंत्रण मिळवण्यासाठी काय करू शकतो असे विचार त्यांनी त्या काळी मांडले होते. वाढत्या लोकसंख्येमुळे गरिबी, दारिद्र्य, बेकारी, भूकबळी, कुपोषण, पाण्याची समस्या, झोपडपट्ट्यांचा प्रश्न, शिक्षण, आरोग्याची समस्या यासारख्या अनेक सामाजिक आणि आर्थिक समस्या निर्माण होतात. वाढत्या लोकसंख्येमुळे पर्यावरणाची हानी होत आहे आणि यामुळे मानव जातीवर संकट निर्माण होत आहे, हे तर आपण 3 वर्षापूर्वी पण अनुभवलेलं आहे. त्यासाठी लोकसंख्या नियंत्रण ही अत्यंत काळाची गरज आहे म्हणून त्यांनी त्याविषयी विचार मांडले होते. त्याचप्रमाणे प्राध्यापक रघुनाथ धोंडो कर्वे यांच्या स्मरणार्थ जी ढाल दिली जाते. सुप्रसिद्ध समाज सुधारक प्राध्यापक रघुनाथ धोंडो कर्वे यांनी आयुष्यभर लोकसंख्या नियंत्रणावर कार्य केलं. आपली लेखणी आणि वाणीही झिजवली. समाज स्वास्थ्य या मासिकातून त्यांनी लोकसंख्या नियंत्रणावर सतत लेखन केलं आहे. वाढत्या लोकसंख्येचे दुष्परिणाम त्यांनी सांगितले आणि हम दो हमारा एक या विषयावर त्यांनी भर दिलेला होता. या सर्व विषयांशी सुसंगत अशी जी आरास देखावे होते त्या आरास देखावांना नक्कीच ही पहिल्या विषयाची ढाल मिळणार आहे. आजचा काळ हा AIचा आहे, डिजिटल आहे. गणेश उत्सव हा आपल्या जिव्हाळ्याचा विषय आहे, तितकाच तो प्रबोधनाचा आणि जनजागृतीचाही आहे. आणि म्हणूनच आपल्या सगळ्यात याचे मूळ असलेले कर्ते धर्ते डॉक्टर प्राध्यापक प्राचार्य माजी प्राचार्य DF Patil sir हे या विषयांना सतत समाज मनावर बिंबवण्याचा प्रयत्न करत असतात आणि त्यांच्या या जनजागृतीचा आज आपल्याला बराच फायदा होतो. आजच्या तरुण पिढीलाही याची जाणीव व्हावी म्हणून हा अट्टहास असतो आणि म्हणूनच या दूरदृष्टीचा एक प्रभाव जनतेवर राहावा त्यासाठी या गणेश आरासांची मांडणी करण्यासाठी आपण हे विषय घेत असतो. धन्यवाद. मला बोलण्याचे आपण आपलं मनोगत व्यक्त केलेलं आहे. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. ते गणेश मंडळ आलेले आहेत. सगळ्यांना मोदकाची अपेक्षा आहे, पण त्या मोदकासोबत आपण दीप लावूया ज्ञानाचा, प्रकाश पसरेल मानवतेचा, दीप लावूया श्रद्धेचा, प्रकाश पसरेल भक्तीचा, दीप लावूया मांगल्याचा, प्रकाश पसरेल पावित्र्याचा, दीप लावूया आत्मतेजाचा, प्रकाश पसरेल साक्षात्काराचा आणि दीप लावूया सामर्थ्याचा, प्रकाश पसरेल विवेकाचा. आणि या प्रकाश पसरवण्यासाठी पुढचा विषय आरास देखाव्यातील होता स्त्री भ्रूण हत्या, आणि या विषयावर आपलं मनोगत व्यक्त करण्यासाठी येत आहेत प्राध्यापक मांडोळे मॅडम. प्रत्येक वक्त्याला विनंती आहे की त्यांनी आपलं भाषण मोदकांची आणि गणेश भक्तांची उत्कंठा बघता 5 मिनिटात आवरायचं आहे.
धन्यवाद मॅडम. उभं राहण्या अगोदरच मला सूचना मिळाली आहे की 5 मिनिटात आवरावं. सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. राजमाता राजमाता माँसाहेब जिजाऊ, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, तसेच स्त्री शिक्षणाची मशाल पेटवणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, तसेच समाज निर्मितीसाठी ज्या ज्या महामानवांनी कार्य केलं त्या सर्व महान विभूतींना नमस्कार करते आणि माझ्या दोन शब्दांना सुरुवात करते. गिरणा तापी जलविकास पर्यावरण संस्था पाचोरा आयोजित हा कार्यक्रम, या कार्यक्रमासाठी लाभलेल्या आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा तसेच या संस्थेचे संस्थापक माननीय प्राध्यापक विवेक पाटील सर, तसेच आमचे मार्गदर्शक नानासाहेब जोशी, तसेच उपस्थित असलेले सर्व संचालक मंडळ सदस्य, कार्यकारिणी सदस्य व सगळ्यात महत्वाचं म्हणजे हा कार्यक्रम त्यांच्यासाठी आयोजित केलेला आहे ते सगळेच गणेश भक्त, गणेश मंडळ. माझ्याकडे विषय आहे स्त्री भ्रूण हत्या.
आणि या विषयाला अनुषंगून प्रथम क्रमांकाची ढाल या संस्थेतर्फे दिली जाते. ही समस्या जी आहे, ही समस्या म्हटलं म्हणजे अतिशय गंभीर अशी समाजातील समस्या आहे, सामाजिक समस्या आहे. आपण सर्व जाणतो, मुलगी म्हटली, मुलगी जन्माला येणार असं म्हटलं म्हणजे सगळे अगदी घरातल्या अगदी जन्माला येण्यापासून तिच्या अस्तित्वाला विरोध केला जातो. आणि मग नंतर ती जन्माला आल्यानंतर पण तिला अनेक अडीअडचणींना, संकटांना सामोरं जावं लागतं. या संदर्भात आपल्याला सगळ्यांनाच ज्ञात आहे, क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांनी त्यांच्या त्या काळामध्ये स्त्रियांसाठी काम केलं. ज्या काळामध्ये स्त्रियांना घराच्या बाहेर पाय ठेवायलाही बंदी होती, अशा काळात सावित्रीबाई फुले यांनी स्त्री शिक्षणाची मशाल हाती घेतली. आपले पती महात्मा ज्योतिबा फुले यांच्यासह त्यांनी स्त्रियांसाठी, मुलींसाठी समाजामध्ये काम केलं. स्त्री शिक्षणासाठी त्यांनी चळवळ उभी केली, मुलींसाठी शाळा काढल्या. समाजातील त्या काळातील स्त्रियांच्या संदर्भातल्या ज्या काही अनिष्ट कुप्रथा होत्या, त्या कुप्रथांच्या विरोधात त्यांनी लढा दिला. मग त्यामध्ये महिलांवर होणारे अन्याय, अत्याचार असतील, विधवा पुनर्विवाहाचा प्रश्न असेल, सतीबंदीचा प्रश्न असेल, असे अनेक प्रश्न सावित्रीबाई फुले यांनी त्या काळामध्ये हाताळले.
तुमचा उत्साह अगदी शिगेला पोहोचलाय, पण आपण म्हणतो सबर का फल मीठा होता है. त्यासाठी तुम्हाला आधी आमचे भाषण ऐकावे लागतील शांतपणे, मग तुम्हाला बक्षीस मिळेल. आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा सौ वृषाली मॅडम, सन्माननीय सर्व उपस्थित व्यासपीठ, संघटनेचे सर्व कार्यकारी अधिकारी आणि ज्यांच्यासाठी आम्ही हा कार्यक्रम दरवर्षी आवर्जून आयोजित करत असतो असे श्री साई गणेश मंडळे. दरवर्षी आपल्या गिरणा तापी जनविकास पर्यावरण संघटनेतर्फे आपण गणेश मंडळांसाठी वेगवेगळ्या स्पर्धा आयोजित करत असतो आणि त्यांना आरास देखाव्यांसाठी विषय घेऊन कृपया प्लीज प्लीज सहकार्य करा आम्हाला प्लीज.
आणि त्यांना आरास देखाव्यांसाठी जे आम्ही विषय देतो ते असे विषय असतात की समाजाला जे आता समस्या भेडसावत आहेत त्यांच्या गणपती मंडळांकडून जनप्रबोधन आणि समस्यांवर जनजागृती करण्यासाठी आम्ही ते विषय देतो. आणि त्यातला पहिला क्रमांकाचा विषय तो आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मरणार्थ देण्यात येतो. तो विषय म्हणजे पर्यावरण रक्षण आणि संवर्धन. तर आपण आज बघतोय की पर्यावरणाचा ऱ्हास झाला, आपण किती समोरे जातोय, नद्या दूषित होत आहेत. आपण जरी आधी मानवापासून एका वैज्ञानिक मानवापर्यंत जरी आपण प्रगती केलेली असली तरी शहरीकरण, औद्योगिकरण, नद्या दूषित होणं, जंगलतोड, औद्योगिकरण झाल्यामुळे त्यांचे दूषित पाणी आपण नदीत सोडतो आणि त्याच्यामुळे नद्या दूषित होतात आणि हळूहळू ते पाणी आपले गुरं ढोरं वगैरे पितात, आपल्यालाही ते पाणी पुरवठा केला जातो. त्याच्यामुळे समाजामध्ये खूप मोठी रोगराई पसरत आहे आणि अशा प्रकारे आपण पर्यावरणाच्या खूप मोठ्या ऱ्हासाला सामोरे जात आहोत. म्हणून आपण काय केलं पाहिजे की आपल्याकडून केव्हाही बघा, तरुण पिढी ही नवीन भारत देश घडवायला कारणीभूत असते किंवा पुढे नेत असते आणि हे काम आपण आपल्या गणेश मंडळांना देत असतो की जेणेकरून समाजामध्ये प्रबोधन किंवा त्यांच्याकडून ते कार्य व्हावे. म्हणून आपणही जंगलतोड थांबवून वृक्ष लावले पाहिजे, पाणी अडवणे, पाणी जिरवणे. आणि आज आपण बघतोय की या रोगराईमुळे आणि घाणीमुळे देशामध्ये सगळीकडे वेगवेगळ्या आजारांचं साम्राज्य पसरलेलं आहे. कॅन्सर सारखे जीवघेणे आजार अगदी कमी वयात मुलांना होत आहेत आणि जीव जात आहे. म्हणून पहिलं आपलं काम असेल तर आपल्या पर्यावरणाचं आपण रक्षण केलं पाहिजे. सुंदर पर्यावरण असेल तर आरोग्यही चांगलं राहतं. आता तुम्ही आपण सगळेजण ज्या शिवाजी महाराजांना आपलं महाराष्ट्राचं आराध्य दैवत मानतो ते आपले शिवाजी महाराज सुद्धा पर्यावरणाच्या बाबतीत खूप दक्ष होते किंवा ते पर्यावरण प्रेमी होते. त्यांनी आपल्या गड किल्ल्यांवर त्यांच्या विहिरी अशा काही बांधून घेतलेल्या होत्या की वर्षभर पडणारे पाणी त्या विहिरीत साचत असे आणि मग ते पाणी वर्षभर किल्ल्याला पाणी पुरवठा होत असे. त्यांनी त्यांच्या आज्ञापत्रात सुद्धा स्पष्ट लिहिलेलं होतं की झाडे ही तुमची मुलं आहेत, निसर्ग हाच आपला गुरु आहे किंवा मायबाप आहेत, आपण त्यांना प्रेमाने संवर्धन करून या निसर्गाला जपलं पाहिजे. आणि संत तुकारामांनी पण आपल्या अभंगातून वेळोवेळी आपल्याला या सुंदर निसर्गाचं वर्णन करून सांगितलेलं आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती, आपला भारत देश हा जगामध्ये सगळ्यात संस्कृती प्रधान देश म्हणजे आपला भारत देश. आणि आपल्या भारत देशात जे काही सण उत्सव साजरे होतात ते आपल्या ऋतूंना अनुसरून किंवा आपल्या पर्यावरणाला अनुसरून असतात. आणि या भाद्रपद महिन्यात येणारा हा गणपती बाप्पा म्हणजे पर्यावरण पूरक असतो. कारण या महिन्यात जर आपण बघितलं तर सगळीकडे हिरवगार छान झालेले असते, वनराई छान असते, वेगवेगळ्या प्रकारचे पत्री निसर्गात असतात आणि स्थापनेच्या दिवशी आपण आवर्जून गणपती बाप्पाला विशिष्ट प्रकारच्या पत्री ज्या आयुर्वेदिक महत्वाच्या असतात अशा पत्री आपण गणपती बाप्पाला वाहतो. विशिष्ट प्रकारची फुलं आपण गणपती बाप्पाला वाहतो. म्हणजे गणपती बाप्पा हा सुद्धा आपला पर्यावरण पूरक आहे किंवा पर्यावरणासाठी त्याचं प्रेम आपल्यासाठी आहे. म्हणून प्रत्येकाने याची काळजी घेतली पाहिजे की गणेश उत्सव साजरा करताना पर्यावरणाला आपल्याकडून कुठलीही हानी होणार नाही. आता विसर्जनाच्या वेळेस जेव्हा तुम्ही जाणार तेव्हा प्रत्येकाने सगळे आपले निर्माल्य किंवा फुलं हार सगळं नदीत इकडे तिकडे न फेकून देता प्रयत्न करा की तो निर्माल्य कलशातच टाकला गेला पाहिजे. त्याच्यामधून सुद्धा त्याचा रियूज होतो आणि धूप किंवा अगरबत्त्या बनवल्या जातात. त्याच्यानंतर खूप मोठे मोठे गणपती आपण बसवतो, त्या प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्या बऱ्याच वेळेस आपण असं करतो की त्या नदीमध्ये डायरेक्ट विसर्जन न करता आपण त्या वरून फेकतो. गणपती बाप्पा हे अवयवदानाचं पहिलं उदाहरण आहे की त्याला हत्तीचं तोंड बसवलं गेलं, पण आपण दरवर्षी त्याला काय करतो, भग्न करून त्या मूर्त्या बऱ्याच वेळेस हातपाय तुटलेल्या मूर्त्या नदीपात्रात असतात किंवा विसर्जन करतानाच ते आपल्याला भग्न होऊन जातात. कोणाचे हात तुटतो, एखाद्या बाप्पाचा पाय तुटतो. असं न करता ही काळजी घ्यायची, ज्याने आपल्याला हे सुंदर जीवन दिलेलं आहे, ज्याने आपल्याला हे सुंदर पर्यावरण दिलेलं आहे, त्याला निरोप देताना आपण व्यवस्थित प्रेमानेच निरोप द्यायला हवा. ही काळजी आपण घ्यायला पाहिजे. आणि आजच्या कार्यक्रमासाठी सर्व गणेश भक्त तुम्ही इथे आलात, आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्यासाठी तुमचे मनापासून अभिनंदन. आणि जे तुम्हाला बक्षीस मिळणार आहे त्यासाठीही तुमचं कौतुक. आणि शेवटी तुम्ही तरुण पिढी ही हा देश पुढे नेणार आहे, म्हणून आमच्या गिरणा तापी जनविकास पर्यावरण संघटनेतर्फे आम्ही तुम्हाला आमचा गोडाचा उजवा हात समजून आमच्या कार्याला तुम्ही पुढे न्याल असं म्हणून तुम्हाला आम्ही हे कार्य सोपवत असतो. आज तुम्ही सगळे भक्त इथे आलात त्याबद्दल तुमचे धन्यवाद. आमच्या संघटनेने मला बोलायची संधी दिली त्यानिमित्त धन्यवाद.
आहे. यानंतरचा एक विषय आहे देहदान व अवयवदान. अत्यंत महत्वाचा ज्वलंत असा प्रश्न आहे. या विषयावर सौ nayana kapure बोलणार आहेत.
सर्वांना उत्सुकता लागली आहे ती बक्षिसाची की आम्हाला ढाल केव्हा मिळेल. जास्त वेळ घेणार नाही. अगदी महत्वाचा असा विषय मला आज मिळालेला आहे. गिरणा तापी जनविकास पर्यावरण संस्था पाचोरा भडगाव आयोजित देहदान व अवयवदान हा अगदी अतिमहत्वाचा विषय माझ्याकडे आला आणि हा विषय मी मला वाटतं अनुभवलेला आहे आणि तो मला आज प्रत्यक्ष तुम्हाला सांगण्यासाठी मला वेळ मिळाला आहे, यातच मला खूप आनंद आहे. सुरुवातीला सांगते की देहदान अवयवदान हे खूप श्रेष्ठ आहे. आपण ज्ञानदान ऐकलेलं आहे, कन्यादान ऐकलेलं आहे, अन्नदान ऐकलेलं आहे, पण देहदान आणि अवयवदान हे किती श्रेष्ठ आहे. नक्कीच कन्यादानापेक्षा सुद्धा हे देहदान आणि अवयवदान श्रेष्ठ आहे असं मला वाटतं. बघा, देहदान जर तुम्हाला कुणाला करायचं असेल तर आपण नजीकच्या हॉस्पिटलमध्ये आपण फॉर्म भरू शकतो आणि देहदान करण्यासाठी तुम्हाला शंका असेल कदाचित की नेमकं देहदान करायचं तरी कसं आणि का आणि कुठे, तर देहदान आपण मेडिकल कॉलेजमध्ये देहदान हे केलं जातं आणि देहदान केल्यानंतर जे विद्यार्थी आहेत की जे भावी डॉक्टर आहेत, डॉक्टर होणार आहे, त्यांना एक प्रॅक्टिकल करण्यासाठी हे देहदान दिलं जातं आणि त्यांचं शिक्षण पूर्ण त्या देहदानावर अवलंबून असतं. म्हणून नक्कीच देहदान करणं महत्वाचं आहे. त्याचबरोबर अवयवदान करणं का महत्वाचं आहे? आपण जर आपले अवयव जर दान केले ना तर किमान आपले 7 ते 8 अवयव असे आहेत, 8 अवयव आपल्या शरीराचे, की ते 8 व्यक्तींचं त्यांना जीवदान मिळू शकतं. जे मृतावस्थेत आले असतील त्यांना 8 अवयव जर दिले तर 8 लोकांना आपण जीवदान देणार आहोत, हे अति महत्वाचं आहे. मग अशा प्रसंगी आपण काय केलं पाहिजे? बघा, आपलं जर अवयव आपण कुणाला दिलं तर ते किती महत्वाचं. तर नेत्र दिले तर त्याला दृष्टी मिळणार आहे, यकृत दिलं तर त्याला त्याचा फायदा होणार आहे. असं प्रत्येक अवयवाचं काही ना काही महत्व आहे. वेळ कमी असल्यामुळे मी त्याचं स्पष्टीकरण जरा थांबवते. तर हे जे अवयवदान आहे ते माझ्या फॅमिलीमध्ये ही घटना घडली. माझे जे नातेवाईक होते त्यांना कळलं की आता आपण काही जगणार नाहीये, तर त्यांनी नजीकच्या हॉस्पिटलला फॉर्म भरला आणि त्यांचं हृदय त्यांनी अवयव दान केलं आणि अजूनही मुंबईला त्या व्यक्तीच्या शरीरामध्ये ते हृदय आहे आणि ते दान केले याचा फायदा आमच्या फॅमिलीला नक्कीच झाला. याबद्दल मला आयोजकांनी बोलण्याची जी संधी दिली त्याबद्दल त्यांचे धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्याच स्मरणार्थ आहे. सौ शीला पाटील, श्री कृष्णा पाटील यांच्या हस्ते दिली जाणार आहे आणि त्यांच्यासोबत आपल्याला लाभलेले महाजन सर आहेत, महाजन मॅडम आहेत.
शिवाजी महाराज यांच्या स्मरणार्थ प्रथम क्रमांकाची ढाल जाते. मंडळ आहे जय हिंद क्रीडा लेझिम मंडळ कृष्णापुरी. जय हिंद क्रीडा लेझिम मंडळ कृष्णापुरी. सौ शीला पाटील, सौ मंगला महाजन, श्री कृष्णा पाटील, श्री महाजन, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मरणार्थ प्रथम क्रमांकाची. माननीय श्री दत्ताभाऊ मोहिते पाटील यांनी मंच यायचं आहे. त्यांच्या हस्ते ही ढाल जाते. पांचाळेश्वर मित्र मंडळ कोंडवाडा गल्ली. पांचाळेश्वर मित्र मंडळ कोंडवाडा गल्ली. बाकीचे कुठे गेले रे?